नमस्कार. Maharashtra Premier League आणि वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीगचा आजचा तिसरा दिवस, आजची शेवटची मॅच, डब्ल्यू एम पी एलची मॅच, एक क्रुशल मॅच Solapur Smashers आणि रत्नागिरी जेट्स यांच्यामध्ये. रत्नागिरी जेट्स म्हटलं की ऑफकोर्स सगळ्यांचं लक्ष होतं स्मृती मंधानावर आणि त्यात रत्नागिरी जेट्स पहिल्यांदा बॅटिंग करणार होतं, त्यामुळे स्मृती काहीतरी चमकदार खेळेल अशी सगळ्यांनाच आशा होती. पण दुर्दैवाने तसं काही घडलं नाही. तिचा इंडिव्हिज्युअल स्कोअर एक असताना ती झेलबाद झाली, तिला पॅव्हेलियनमध्ये परत यायला लागलं. गौतमी नाईककडनंही अपेक्षा होत्या चांगल्या, कारण तिने मागच्या मॅचमध्ये चांगली इनिंग केली होती. तिने मागच्या मॅचमध्ये सत्तर रन्स केल्या होत्या, पण या इनिंगमध्ये ती वीस करू शकली फक्त. अर्थात त्यातही तिने काही चांगले स्ट्रोक्स मारले, पण एकूणच रत्नागिरीच्या बॅटर्सना त्यांचा खेळ लिफ्ट करता आला नाही. शिवाली शिंदे असेल किंवा अनुश्री स्वामी असेल, त्यांनी सुद्धा त्यांच्याकडनं प्रयत्न केले, पण फार काही त्यांना मोठी मजल मारता आली नाही. ते फक्त एकशे वीस रन्स करून सर्व बाद झाले. सोलापूर स्मॅशर्सच्या बॉलर्सचा जर विचार करायचा झाला तर शरयू कुलकर्णी तिने दोन विकेट्स घेतल्या, आरती केदारनी तीन विकेट्स घेतल्या, अचल अगर अगरवालनी तीन विकेट्स घेतल्या आणि मुक्ता मगरे त्यांची जी स्टार ऑलराऊंडर आहे तिने सुद्धा दोन विकेट्स घेतल्या. सोलापूर स्मॅशर्सना जिंकण्यासाठी फक्त एकशे एकवीस रन्स करायचा होता आणि ते आव्हान तसं अवघड नक्कीच नव्हतं. बॅटिंगला आल्या त्यांच्या दोन ईश्वरी, ईश्वरी अवसरे, ईश्वरी सावकार आणि दोघींनी चांगली खेळी केली. ईश्वरी सावकार तिने एक सोळा रन्स केले आणि ईश्वरी अवसरे तिने मात्र सदतीस रन्स केले. त्याच्यामध्ये एक षटकार होता, पाच चौकार होते. ईश्वरी स सावकार बाद झाल्यानंतर कॅप्टन तेजल हसबनीस बॅटिंगला आली आणि तिने मात्र सगळे कंट्रोल्स आपल्याकडे घेतले. तेवीस बॉल्समध्ये तिने त्रेचाळीस रन्स करून आपल्या टीमला जिंकण्यासाठी मोठा हातभार लावला आणि तिच्यानंतर आलेली मुक्ता मगरे ती सुद्धा एक चांगली इनिंग खेळून गेली. त्या दोघींनी नाबाद राहून संघाला विजय मिळवून दिला. सोलापूर स्मॅशर्सनी ही मॅच आठ विकेट्स ठेवून जिंकलेली आहे. एकूणच डब्ल्यू एम पी एलमध्ये काही चांगल्या मॅचेस होत आहेत. हे टेबल वर खाली होत राहणार आहे. अजून बऱ्याच मॅचेस बाकी आहेत, त्यामुळे पुढच्या आठवडाभरामध्ये डब्ल्यू एम पी एलमध्ये बरंच काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला. सोलापूर स्मॅशर्सनी आजचा महत्त्वाचा विजय मिळवला आहे. आता पुढे काय होतंय ते बघूयात. बघत राहा LiveCast, लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या मित्रांनाही नक्की सांगा. सर, मॅन ऑफ the मॅचबद्दल congratulations, match जिंकल्याबद्दल अभिनंदन.
Thank you so much. Thank you.
Obvious पहिला प्रश्न आहे की स्मृतीची विकेट, त्याच्याबद्दल काय काय सांगणार आणि काही प्लॅन केलं होतं का त्यासाठी?
मी डेफिनेटली मी खूप मॅनिफेस्ट करते या विकेटबद्दल, because प्रत्येक मुलीची ड्रीम असते स्मृती मंधानाची विकेट घेणं आणि अपार्ट फ्रॉम that गौतमीताईची विकेट घेणं was also very important to me, कारण अ, मी तिच्याच टीमकडून खेळते आणि she is always captain my side, so I have always wanted to bowl to her आणि she is in very good form, म्हणून मला तिची विकेट पण खूप स्पेशल होती.
आणि मॅनिफेस्ट करणं जे तू म्हणलेस आत्ता, हे कुठेतरी At the back of the mind चालू होतं हे काही व्यवस्थित म्हणजे प्लॅन करून तशी बॉलिंग केली होती का काय?
येस, डेफिनेटली ती थोडी सॉफ्ट डिसमिसल होता स्मृतीदीचा, बट प्लॅन करतोय आम्ही आणि थोडं स्टडी अँड जे स्टाफ आहे ते आम्हाला सपोर्ट करतोय, तर आम्हाला हेल्प करतायत, ॲनालिसिस प्रोव्हाइड करतायत. That is why we are able to execute our plans.
Great. आज तुमची बॉलिंग खूप छान झाली.
हो.
अं, तुझ्याबरोबरच्या बाकीच्या ज्या बॉलर्स होत्या अं, त्यांनी पण चांगलं कॉन्ट्रीब्यूट केलं. फिल्डिंग तुमची चांगली होती.
येस.
अं, एकूणच या दोन्ही अं, म्हणजे डिपार्टमेंट्सबद्दल किंवा मॅचच्या पहिल्या इनिंगबद्दल काय भावना आहे आणि स्कोर त्यांचा थोडा कमी पडला असं वाटलं का?
आम्ही आमचं आमची साईड ॲक्च्युली खूप बॅलन्स्ड आहे आणि आमचा कॅम्प थोडा लेट जरी स्टार्ट झाला होता तरी आम्ही खूप क्वालिटी प्रॅक्टिस केली आहोत केली आहे आणि bowling wise everyone was very brilliant, I think. आणि फर्स्ट टू विकेट्स खूप क्रुशल होत्या आणि त्यानंतरही आम्हाला वाटलं होतं की फर्स्ट टू विकेट्सनंतर थोडंसं त्यांचं अजून एक लोअर साईडला स्कोअर झाला असता, बट डेफिनेटली बॅटर्स होते आणि ते मारणार होते, बट चांगलं एक्झिक्यूट केलं सगळ्यांनी जे प्लॅन्स होते ते.